नमस्कार. आज तारीख आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि पहाटेचे बरोबर तीन वाजून पंचेचाळीस मिनटं झाली आहेत. आता एवढ्या पहाटे पुन्हा येण्याचं कारण काय की सध्या माझी झोप कमी झाली आहे. झोप कमी झाली आहे कारण त्याचं असं आहे की डोक्यात खूप आहे करायचं आणि वेळ कमी पडतो आहे. म्हणजे दिवसाचे आणि रात्रीचे मिळून जे काही चोवीस तास आहेत ते मला कमी पडते. आणि ह्याच्यासाठी आणि हे सगळं करत असताना कामं जास्त असतील, बरंच काही करायचं असेल तर वेळेचं नियोजन असलं पाहिजे, टाईमटेबल असलं पाहिजे. मग किती कामाचा ताण असला किंवा किती कितीही जर पुढे आपल्याला दिसत असेल, धावपळ होते असे वाटत असेल, तरी पण त्याला एक पर्याय मिळू शकतो. म्हणून मी विशेष म्हणजे आज सगळ्यांना जाहीरपणे सांगतोय की वेळेचं मी आजपासून नियोजन करतो आहे. गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे जे तीन दिवस आहेत, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे जे तीन दिवस आहेत ते पणदूर, भडगाव आणि हिरलोक येथील प्रकल्प पूर्ण होण्यासाठी मी प्रयत्नशील राहण्यासाठी हा वेळ तिथे देतो आहे. त्याच्यानंतर रविवार जो आहे, एवढी धावपळ, एवढी दगदग होत असल्यामुळे रविवार जो आहे तो स्वतःसाठी राखीव मी ठेवतो आहे. थोडक्यात माइंड रिलॅक्सेशनसाठी हा पूर्ण दिवस मी रिझर्व करून ठेवतो आहे. स्वतःच्या मानसिक शांततेसाठी, समाधानासाठी पूर्ण माइंडली रिलॅक्स त्या दिवशी मी राहणार. त्याच्यानंतर राहिला सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे जे तीन दिवस आहेत ते शोधपत्रकारितेसाठी मी राखीव ठेवतो आहे. हे तीन दिवस सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे तीन दिवस शोधपत्रकारितेसाठी राखीव ठेवतो आहे. निर्भीडपणे आणि बिनधास्तपणे जे काही पेंडिंग विषय आहेत आणि नवीनच काही माझ्याकडे आता पुन्हा प्रकरणं आली आहेत ती त्या माध्यमां ती काही प्रकरणं आहेत ती मी उघड करणार आहे. तर इथे मला चांगलं वाटेल की पत्रकारितेकडे पण माझं दुर्लक्ष होणार नाही, जो मी वसा घेतला आहे तो. आणि दुसरी गोष्ट, एकीकडे हे तीन दिवस पत्रकारितेसाठी मी रिझर्व ठेवतो आहे. ते तीन दिवस जे गुरुवार शुक्रवार आहेत ते विविध प्रकारचे उपक्रम आणि प्रकल्प माझ्या हातून घडावेत, इतर लोकांच्या, इतर चांगल्या समाजातील व्यक्तींच्या सहकार्यातून हे घडतील. आणि एकच दिवस ठेवला आहे तो माझ्यासाठी स्वतःसाठी राखीव.
ओके. हां, आणि महत्त्वाचं म्हणजे कोणी गैरसमज करू नये, मी दिनांक एकवीस फेब्रुवारी, आज आहे वीस फेब्रुवारी, पण एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून मी आपला कॉल रिसीव करेन ह्याची गॅरंटी नाही. कारण काय होतं आहे की फोन येत राहतात आणि मी फोन जर घेत राहिलो तर मी कुठे ड्रायव्हिंग करत असतो, माझी धावपळ असते आणि काही ठिकाणी नेटवर्क इश्यू पण आहे. लागला तर लागला, अर्धवट बोलणं होणार, त्याच्यात तर काय होतं आहे, ब्रेक होत राहतो आहे. काही कामांना ब्रेक होऊ नये म्हणून मी एक आता एक फिक्स केलं आहे, ते म्हणजे फक्त व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून मी आपल्या संपर्कात राहणार आहे. व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून मी आपल्या संपर्कात राहणार आणि तसंच काय असेल तर मी व्यक्तिशः लोकांशी मी भेटणार ज्यांना पणदूरमध्ये ह्या प्रकल्पात इंटरेस्ट आहे किंवा ज्यांच्यावर अन्याय झाला आहे किंवा काय त्या शोधपत्रकाच्या माध्यमातून काय प्रकरणं हाताळताना त्यांना भेटायचं असेल तर ते प्रत्यक्ष मी भेटू शकतो. फोनवर भेटेन, फोन मी रिसीव करेन ह्याची मी आजपासून काय खात्री देत नाही. पण तसंच काय प्रकरण असेल तर मी तुम्हाला कॉल करेन. व्हॉट्सअपच्या माध्यमातून, व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून मी चोवीस तास तुमच्यासोबत आहे. तुम्ही काय मेसेज केला तर लगेच रिप्लाय नाही की, पण चोवीस तासाच्या आत किंवा अठ्ठेचाळीस ता तासाच्या आत मी तुम्हाला रिप्लाय देईन, एवढंच मी आज सांगतोय. आणि पुन्हा एकदा सांगतोय की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि सहकार्यातून जे काय मला करायचं आहे संसारी जीवनाचा त्याग करून, ते मी व्यवस्थितपणे करण्याचा मी प्रयत्न करेन. संसारी जीवनाचा त्याग म्हणतोय, पण अजूनही सुटका माझी झालेली नाही आहे. कारण माझ्यावरच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, कोणाचं देणं आहे, कोणाचे आर्थिक काय आहेत विषय, कोणाकोणाचे बँकांचे असते, ते सगळं क्लिअर होण्यासाठी हा प्रकल्प पूर्तीसाठी मी झटतोय. आणि लवकरच जे माझ्याकडून अपेक्षित काम आहे ते फास्टली होईल, अत्यंत वेगाने होईल याची मला खात्री आहे. आणि तुम्ही आणि मी मिळून सर्व काही शक्य आहे हेच आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि माझ्या वेळेच्या नियोजनाबद्दल आज जी तुम्हाला माहिती दिली आहे, तर या संदर्भातही आपल्या काही सूचना असतील, आपल्याला काही वेगळं त्याच्यात सांगायचं असेल, सूचना म्हणण्यापेक्षा मला सल्ला देऊ शकता.
माझे जे बरेच शुभचिंतक आहेत ते मला सल्ला देऊ शकतात. आणि राहिली गोष्ट बऱ्याच व्हिडिओंचे मी कॉमेंट बॉक्स बंद केले होते. आजपासून मी कॉमेंट बॉक्स चालू करतोय. कोणाला अश्लील काय कसले काय कॉमेंट करायचे असतील तर ते करावे. परखड असतील, चांगलं वाईट जे काय कोणाला कॉमेंट करायचे असतील करावेत. आता मी पुन्हा एकदा मानसिकदृष्ट्या पुन्हा एकदा सज्ज झालो आहे. माझ्या प्लॅटफॉर्मवर येऊन मी बसलो आहे. मध्ये मी कॉमेंट बॉक्स का ठेवलेले की देवयानी वरसकर ह्या ज्या काही महिला पत्रकार आहेत त्यांच्या संदर्भातलं जे काय प्रकरण आहे, आता ते पुढच्या व्हिडिओत मी नाव घेऊनच सरळ मी बोलणार आहे. तर त्यावेळी काही फेक I डीवरून मला कॉमेंट केले गेले. कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये याची तक्रार मी दिलेली आहे रीतसर. कुडाळ पोलीस त्याचा योग्य तपास करतील. मृणाल मॅडम योग्य पद्धतीने त्याचा तपास करतील. एका महिन्यात त्याचा तपास करतील, दोन महिन्यात करतील, सहा महिन्यात करतील, काय प्रॉब्लेम नाही. सहा महिने लागले तरी काय प्रॉब्लेम नाही, मी घाई करणार नाही. पण माझ्या पद्धतीने माझ्या परीने जे कोण फेक I D करणारे होते त्यांच्या परीने पोचलो माझ्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आणि माझे जे शुभचिंतक आहेत त्यांच्या माध्यमातून मी पोचलो. आता कोणाला काय कॉमेंट करायचे असतील तर करा, पण फेक I डीवरून करू नका. तुमचा जो रिअल I D आहे त्याच्यावरून करा. कारण मी माझा चेहरा देऊन बोलतोय, माझ्यात तेवढी धमक आहे. कोणाला काय कॉमेंट करायचे असतील तर पुन्हा पुन्हा एकदा सांगतो, चांगले करा वाईट करा, कॉमेंट हे आलेच पाहिजेत, पण फेक I डीवरून करू नका. स्वतःचा जो काय I D असेल त्याच्यावरून करा.